नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील तळ्यामध्ये गुरुवारी दिनांक तेवीस मे रोजी अनिकेत घनश्याम तिवारी वय अठरा वर्ष या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. अनिकेत तिवारी हा डी वाय पाटील कॉलेज आंबी तालुका मावळ येथे शिक्षण घेत होता आणि मंत्रासीटी तळेगाव दाभाडे येथे राहत होता. त्याचे मूळ गाव अभनपुर, रायपूर, छत्तीसगड असे आहे. तळ्यावर पोहण्यासाठी मित्रांसोबत तो त्या ठिकाणी गेला होता. पोहता पोहता तळ्यामध्ये लांब गेला. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने बुडून त्याचा मृत्यू झाला. हा प्रकार सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. साडेपाच वाजण्याच्या सुमारास शोधकार्य सुरू करण्यात आले. सायंकाळी सुमारे साडेसात वाजेपर्यंत शोधकार्य चालू होते. अंधार पडल्याने शोधकार्य थांबविण्यात आले. परत शुक्रवारी दिनांक चोवीस मे रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शोधकार्य सुरू केले असता सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अनिकेतचा मृतदेह मिळाला. या शोधकार्यात वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा, निलेश गराडे, अनिल आंद्रे, अनिश गराडे, गणेश गायकवाड, गणेश सोंडेकर, गणेश ढोरे, अविनाश कार्ले, कुंदन भोसले, ताहीर मोमीन, श्रीसंत भेगडे, कुणाल दाभाडे, शुभम काकडे, शेखर खोमणे, धीरज शिंदे, तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमन दल, पोलीस यांनी सहभाग घेतला.
नमस्कार, मी निलेश संपतराव गराडे, वन्यजीव रक्षक मावळ संस्था संस्थापक अध्यक्ष. आज गेल्या दीड महिन्यामध्ये आपण चौदा ते पंधरा कमी वयाचे चौदा ते वीस वर्षाच्या आतील मुलं पाण्यातून बुडलेली बाहेर काढली. पण आता मुलांना मी एक सांगू इच्छितो की बाबा पाण्यात खोलीचा अंदाज माहिती नसेल किंवा स्थानिक जर मुले बरोबर नसेल तर पोहण्याचा प्रयत्न करू नये. आता सगळी छोटी छोटी मुलं स्विमिंग पूलमध्ये पोहतात. स्विमिंग पूल सध्या पाच फुटाच्या पुढे खोल नसतात, त्यांना पाच फुटापर्यंतच पोहण्याचा अंदाज असतो. त्यामुळे खोलीचा अंदाज नसेल तर कुणीही पाण्यात जाऊ नये. सेफ्टी जॅकेट किंवा फ्लोट बांधूनच पाण्यात उतरावे.
काल जे आपले तळेगाव दाभाडे स्टेशन तळ्यामध्ये जी काही घटना घडली, चार मुलं कॉलेजची पोहण्यासाठी व उन्हाळ्याच्या सुट्ट्या उन्हाळ्याच्या दिवशी पोहण्यासाठी आले. त्यातला एक जण दुर्दैवाने पाण्यात बुडाला व त्याचा मृत्यू झाला. तर ज्यांना काही पोहता येत नसेल, काही सुरक्षा बाळगता येत नसेल तर अशा तळ्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी किंवा डोंगरदऱ्यांमध्ये कृपया करून जाऊ नये. आणि घरच्यांच्या परवानगीशिवाय माझं असं म्हणणं आहे की कुठलीही गोष्ट करू नये. आज ज्या पोराची परिस्थिती, आई वडील इथं नाही आहेत, आई वडील त्याचे दहा खूप म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर आहेत आणि पोरगा आज त्यांच्या त्यांच्यात राहिला नसून ही ही घटना पुन्हा अशी होऊ नये हे डोळ्यापुढे दर्शवता लोकांनी याची काळजी घ्यावी की याच्या पुढे आपण कुठल्याही स्थळी जात असताना की आपली स्वतःची व परिवाराची काळजी घ्यावी. हे दोन शब्द वन्यजीव रक्षक मावळ व तळेगाव दाभाडे अग्निशामक दल यांच्याकडून आम्ही सांगू इच्छितो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.